आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पूर्णाकृती पुतळा उभारा, प्रशासनाकडे मागणी. Dhule शहरात सुभाष चौक, जुने अमळनेर स्टँड येथील नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा अर्धाकृती पुतळा अनेक वर्षापासून स्थापित करण्यात आलेला आहे. गेल्या कित्येक वर्षात सदर स्मारकाचं नूतनीकरण झालेलं नाही. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या इंडिया गेटसमोर नेताजींचा पुतळा स्थापित करून या देशाचे महानायक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा यथोचित सन्मान केलेला आहे. त्याचप्रमाणे Dhule शहरात देखील ज्या ठिकाणी नेताजींचा अर्धपुतळा आहे त्याच ठिकाणी नेताजींचा पूर्णाकृती पुतळा स्थापित करावा अशी मागणी शकुंतलम फाउंडेशन यांच्यासह नागरिकांनी जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त तसेच शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी.
शकुंतलम फाउंडेशन आणि आम्ही सगळ्या धुळेकर नागरिक, आमचे मित्र डॉक्टर सचिन चिंगरे, ॲडव्होकेट अमितजी दुसाने आणि धुळेकर नागरिकांनी आम्ही या या ठिकाणी जुने अमळनेर स्टँड, जे ह्यापूर्वी Dhule शहराचं प्रवेशद्वार होतं, तिथे सगळ्या बसेस थांबायच्या, त्या ठिकाणी जे आपलं जुनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा, जसा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी इंडिया गेटवर बसवला आहे, त्याच धर्तीवर Dhule शहराच्या या जुन्या गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवावा अशा आशयाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे केली आहे. आपल्या महानगरपालिकेचे आयुक्ता अमिता दगडे पाटील मॅडम यांच्याकडे देखील केलेली आहे. शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याकडे देखील आम्ही ती मागणी केलेली आहे आणि त्यांनी या गोष्टीस दुजोरा दिला असून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि लवकरात लवकर या पुतळ्याच्या स्थापनेबाबत आपण नियोजन करू असं आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.